शिवाजी महाराज की जय, भवानी. बघा, आता आपण विद्यार्थ्यांनो सहा राणी महालामधील एक महल पाहिला आणि त्याच महालातून आपण बाहेर आलो, बरोबर की नाही? सहा राण्यांचे सहा महल एक लाईन मध्ये ते सेम टू सेम आहे. सहा राणी मला समोर एक लाईन मध्ये सहा उट्या चौतरे दिसतात ना, या उट्यांना दासी उटा म्हणतात, सर्वंट्स क्वार्टर्स. आताच्या भाषेत आपण नोकर चाकर म्हणतो, पूर्वी दास दासी म्हणायचे. आपल्या राजांच्या राण्यांची सेवा करण्यासाठी जे दास दासी होत्या त्यांना हे आराम करण्याचं ठिकाण आहे. आणि या रेलिंगच्या खालच्या बाजूला इथे काही पडलेले अवशेष आहेत, याला मंत्र्यांचे वाडे म्हणतात. अष्टप्रधान कार्यालय ऑफिस. जसा आता आपल्या देशाचा कारभार दिल्लीमध्ये चालतो, तसा महाराष्ट्रातील 365 किल्ल्यांचा मेन मुख्य कागदलिखित व्यवहार इथे चालला जात होता. 8 मंत्र्यांचे वाडे आहेत. आपल्या राजांचे 8 मंत्री होते. मोरोपंत पिंगले, हंबीरराव मोहिते, रामचंद्र दत्तू, रामचंद्र अण्णाजी दत्तू, रामचंद्र त्रिंबक, निराजीराव अनाजी पंत आणि रघुनाथ पंडित. 365 किल्ल्यांचा मेन मुख्य कागदलिखित व्यवहार हा इथे चालला जात होता. या अष्टप्रधानांचे वाडे आहेत. समोर 5 वाडे आणि ती झाडे त्या पलीकडच्या बाजूला खाली 3. या लोखंडी रेलिंगच्या आतमध्ये जाल लावलेले इथे 3 खड्डे आहेत. पहिला खड्डा आतमध्ये 22 फूट खोल, दुसरा 20 फूट, तिसरा 18 फूट. धान्याचं कोठार, कैद्याचं कोठार. रायगडावर पूर्वी 3500 लोकांची वस्ती होती. किल्ल्याला शत्रूने जर वेढा घातला तर गडावर जेवढी लोक राहत होती यांना 6 महिने पुरे असं धान्य त्याच्या आतमध्ये स्टोअर करून ठेवायचे. राजाने धान्यासाठी उपयोग केला आणि 1733 ला गडावर पेशवे आले. पेशव्यांच्या काळात रायगडावर जर कोण शत्रू चोरी, लबाडी, गद्दारी, फितुरी करेल तर कैद्याला त्याच्या आतमध्ये 7 दिवस डांबून ठेवायचे. 8व्या दिवशी जर का कैद्याने स्वतःचा गुन्हा स्वतःहून कबूल नाही केला तर कैद्याला बाहेर काढायचं, हातपाय बांधून पोत्यात भरायचं, पोत्यावर गाठ मारायची आणि त्याचा कडीवर टकबक टोकावर खाली केला जात होता. आपल्या महाराजांना त्याचा धान्यासाठी उपयोग केला आणि पेशव्याने कैद्यांसाठी. सर्वात मोठं धान्याचं कोठार कोल्हापूरला पन्हाळा गड आहे. पन्हाळा पाहिलाय का? पन्हाळ्यावर तिन्ही बघायला भेटतात, अंबारखाना म्हणतात त्याला. गंगा, यमुना, सरस्वती, त्याच्यात वरून धान्य टाकलं की खालून बाहेर काढलं जातं. रायगडावर पूर्वी वरून धान्य टाकलं तर वरून लाकडी सिरीने काढायचे. धान्याचं कोठार मंत्रालय रेलिंगच्या इथून पाहून घ्या. मग आपण पुढे राजवाडा, सिंहासन, मेघडंबरी दरबार बघायला पुढे जाऊ. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की
सॉरी.
आज जायचं नाही रे.
बॉय चला. सर चप्पल
असं खाली.
समाधी पुढे आहे.
नाही.
हे महाराजांचं बेडरूम आहे, राहतं घर. अरे चला पुढे चला इथे, म्हणजे बाकी इथे उभे राहा. श्री शिवाजी महाराज की जय, भवानी. बघा, आता आपण ज्या दरवाजातून आपण आतमध्ये एंट्री केली, या दरवाजाच्या स्ट्रेट भिंतीपासून समोर प्लास्टर केलेली उंच भिंत आहे, दिसते का पलीकडे? या दोन्ही भिंतीच्या आतमध्ये जेवढा आपण हा परिसर पाहतो, या परिसराला इतिहासामध्ये राजवाडा किंवा राजवेल असं म्हटलं जातं.
हो सर, खाली.
आपल्या राजे शिवछत्रपतींचा हा प्रशस्त असा राहता राजवाडा मुलांना.
हा राजवाडा पूर्वी दोन मजली होता. याचा वरचा जो दुसरा मजला होता हा लाकडी होता. पहा, 15 फुटाच्या होती, सागवानी लाकडं आणि खप्पट नळची गोल मातीची कौलं होती. कर्नल प्रार्थर वेझरला दोन ब्रिटिशांनी 1818ला ज्यावेळेस रायगडावर तोफांचा मारा केला, त्याच वेळेस हाच राजवाडा इतिहासाच्या नोंदीप्रमाणे 11 ते 12 दिवस जळत होता. आज रोजी आपण राजवाड्याला पाहिलं तर चारी बाजूची साईडची पडलेली भिंत आणि मध्यंतरात पडीक चौथरे बघायला भेटतात. मुलांना, आपण हा पहिला चौथरा पाहतो, स्ट्रक्चर आहे, हे आपल्या राजर्षी छत्रपतींचं बेडरूम आहे. आणि याच्या पुढचा दुसरा वाला चौथरा, त्याला किचन. किचनला मराठीमध्ये मुतपाखाना म्हणतात, म्हणजे स्वयंपाकघर. आपल्या राजांचा जन्म शिवनेरीवर झाला पुणे जिल्ह्यात 19 फेब्रुवारी 1630 मध्ये आणि महाराजांचा मृत्यू आपल्या या रायगडावर झाला 3 एप्रिल 1680 मध्ये. प्रशस्त सकाळी पहाटे शनिवारी 12 वाजता हनुमंत जयंती दिवशी आपल्या महाराजांना अखेरचा श्वास याच रायगडावरच्या मातीत या चौथऱ्यावरती सोडले गेलं. पहा, समोर ते मशिदीचं मंदिर दिसतं का पलीकडे? जगदीश दिसतं का समोर? जगदीश्वर महादेवाचं मंदिर आहे, शंकराचं. शिवाजी राजा आपले महादेवाचे भक्त होते, म्हणून राजांना महादेवाच्या मंदिराच्या समोर देहामध्ये अग्नी आली. ज्या ठिकाणावर राजांच्या चितेला अग्नी दिली, त्याच ठिकाणावर राजांची समाधी बांधली गेली. आपल्या राजांना वयाची 50 वर्ष आयुष्य लाभलं. आता आपलं पूर्ण आयुष्य जातं सेटल होण्यासाठी. मात्र आपल्या महाराजांना वयाच्या 50 वर्षात 365 किल्ले आपल्या ताब्यात घेतले. वयाच्या 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्याचं पहिलं तोरण हे तोरणा किल्ल्याला बांधलं. 26 वर्ष राजे राजगडावर केलं आणि रायगडावर 10 वर्ष. आपल्या राजांचं धनासारखं म्हणून मनासारखी माणसं होती. माणसांसारखा गड, गडासारखा राजा, राजासारखं धन आणि धनासारखं मन. म्हणून राजाने वयाच्या 50 वर्षात एवढं मोठं साम्राज्य उभं केलं. हे बेडरूम, पलीकडचं किचन, या उजव्या कोपऱ्यात तिथे दगडाच्या आकृत्या, या दोन पाण्याच्या टाक्या, पलीकडचं बाथटब आहे. तुम्हाला सगळ्यांना कावड माहिती असेल, खांद्यावर पाण्याची माहिती आहे ना? किल्ल्याच्या फ्रंट बाजूला खाली तलाव आहे, तलावाचं नाव गंगासागर. त्या तळातून कावडीने खांद्यावर पाण्यातून राजांना पिण्यासाठी थंड पाणी त्याच्या आतमध्ये भरायचे, राजे पलीकडच्या मध्ये आंघोळ करायचे. या पाण्याच्या टाक्या आणि बाथटब म्हटलं जात आहे. इकडे लक्ष द्या, रायगडावर प्रत्येक चौथऱ्यावर दगडामध्ये तुम्हाला असे चौकोनी खाचे कोरलेले बघायला भेटेल. बघा, एक लाईन मध्ये चौथऱ्यावर दिसतात. चप्पल खाली घ्या. आता आपल्या घराला याच्यामध्ये रॉड टाकून सिमेंटचं कॉलम तयार केले जातात. पूर्वी याच्यावर लाकडी खांब उभे करायचे आणि साईडनी भिंती नव्हत्या म्हणून मखमली पडदे सोडायचे. लाईट नव्हती म्हणून मशाल आणि दिवे अडकवायचे. दिवे मातीचे बनवायचे, मशाल तांब्याचे असायचा. राजवाड्याचं वैभवशाली कसं असेल जरा कल्पना करा तुम्ही. ही राजवाड्याची पाठीमागची बाजू आहे आणि ही राजवाड्याची पुढची बाजू. तसंच रायगडाची मागची बाजू, ही रायगडाची पुढची बाजू. आता आपण पुढे राजांची बाल्कनी, टकसाळ, मनोरे, विजयस्तंभ बघायला आपण पुढे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. चौथऱ्यावर कोणी चप्पल घालून जाणार नाही.